दुर्गम भागातील रस्त्यांची दुरावस्था, आमदार आमशा पाडवी यांचा ठेकेदारांवर हल्लाबोल. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाची अवस्था दयनीय असून ठेकेदार आणि अभियंत्यांची मिलीभगत असल्याचा गंभीर आरोप अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी केला आहे.
काला पाणी तिथे सेंगला पाणी म्हणून आहे, त्या पाड्यातसुद्धा सडाचे उद्घाटन होतं आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना पंतप्रधान सडक योजनाचं काम चालू होतं आणि त्या कामावर निगदी ते लेगा पाणी म्हणून आहे, त्या रस्त्याचं नाव डिटेल काय घेतलं नाही, पण तो रस्ता आहे. आणि ते काम चालू असताना तिथे गेल्यानंतर एक पूलचं काम चालू आहे आणि पूलच्या कामवर जेव्हा आम्ही बघितलं तर 10 आणि 12 mmची सडीच्या ते फातून ठेवले होते. आणि ते फातून ठेवल्यानंतर तिथे आम्ही जाऊन विचारलं की बाबा इथे याच्यात कोणता रेतू वापरता, तर तिथे ढेर आहे, मी ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देतो आहे. कारण त्या ढेर नदीतला वाळू उचलून आणून जर पूलमध्ये टाकत असेल आणि बोगस काम करत असेल, आझादीला 77 वर्षामध्ये पहिली वेळा तो रस्त्याचं काम होऊन राहिला आणि त्याच्यावर बी जो ठेकेदार बोगस काम करत असेल तर त्या एजन्सी त्याच्यात पहिले तर रद्द करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कारण आझादीच्या 77 वर्षात पहिली वेळा होऊन राहिला. आता तिथला मी रेतूसुद्धा आणले आहे, हे रेतू आहे, हे बघा, हे रेतू आहे, त्याच्या व्हिडिओसुद्धा देतो जागावरच्या, पण जे रेतू उचलून आणली आहे ते सुद्धा आम्ही आणली आहे. जर या पद्धतीचं जर काम करत असेल ठेकेदार तर त्या कामावरचा इंजिनियर असेल त्याला सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे, हे सुद्धा माझी मागणी आहे. कारण इंजिनियर आणि ठेकेदार हे पार्टनरशिपमध्ये काम करता आहे, म्हणून हे आमच्या धडगाव अक्कलकुवामध्ये बोगस काम होत आहे. म्हणून खास करून जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाईची आम्ही मागणी करतो.
गोरंबा परिसरातील निगदी ते लेगापाणी रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला असला तरी काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे पाहून आमदार पाडवी यांनी अचानक भेट देत ठेकेदाराला चांगलेच धारेवर धरले. या भागातील रस्त्यांची कामे ठराविक ठेकेदारांनाच मिळतात आणि त्यांच्यासोबत अभियंत्यांचीही मिलीभगत असल्याचे आमदार पाडवी यांनी सांगितले. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.